कधी कोणत्या गोष्टीसाठी एवढा जीव तळमळत नाही जेवढा तुझ्यासोबत बोलायला तळमळतो. सगळे बदलले तरी चालतील, पण तू कधी बदलू नकोस, कारण मला नाही सहन होणार ते. माझ्या प्रिये, तू मला या गोष्टी देशील ना? मला तुझी सक्तीची साथ नको आहे, कारण खरं प्रेम तर मनापासून ओथंबून येतं. मला हवी आहे ती तुझ्या आत्म्यातून आलेली उत्स्फूर्त आपुलकी, जी माझ्या आयुष्याला खरा आनंद देईल. मला रोजच्या भेटीची अपेक्षा नाही, मला फक्त तो एक क्षण हवाय जिथं वेळ स्तब्ध होईल आणि फक्त आपण दोघंच असू. तो एकच रस्ता असेल जिथं आपले डोळे एकमेकात हरवून जातील, शब्दांविना सारं काही बोलून जातील. तू केवळ माझ्या बाजूला बसू नकोस, मला हवी आहे ती तुझ्या आतली मनातली खरी इच्छा, जिथं प्रत्येक शब्द तुझ्या हृदयाची खोली दर्शवेल. न बोलताही तुझ्या मनातलं सारं काही कळावं इतकं पवित्र आपलं नातं असावं.